तालुका मुख्यालय असणाऱ्या गावांना नगरपंचायतीचा दर्जा देणारी अधिसूचना राज्य शासनानं दोन हजार चौदामध्ये काढली आहे. मात्र जिल्ह्यातील ग्रामपंचायत असलेल्या गगनबावडा, राधानगरी, भुदरगड या तीन ठिकाणी नगरपंचायतीचा निर्णय अजून झालेला नाही. शासनानं काहीच हालचाल केली नसल्यानं या गावांच्या विकास कामांवर परिणाम होऊ लागलाय. तालुका मुख्यालयांच्या ठिकाणांचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून राज्यातील प्रत्येक तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी लोकसंख्येची अट शिथिल करून नगरपंचायत स्थापन करण्याचा धोरणात्मक निर्णय राज्यातील तत्कालीन आघाडी सरकारनं घेतला. त्यानंतर राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यासह काही जिल्ह्यातील तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी नगरपंचायती अस्तित्वातही आल्या. सध्या ग्रामपंचायती असणाऱ्या गावांना नगरपंचायती झाल्यावर जादा निधी उपलब्ध होतो. त्यानुसार गगनबावड्याला नगरपंचायतीचा दर्जा मिळाल्यानंतर सर्व पायाभूत सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तसंच शासनाकडून गगनबावडा शहराला जादा अनुदान मिळणार आहे. मात्र गगनबावडा मुख्यालयाच्या ठिकाणी नगरपंचायत स्थापन करण्याबाबतची अधिसूचना शासनानं जारी केली नसल्यानं या नगरपंचायती केव्हा स्थापन होणार असा प्रश्न उपस्थित होतोय. गगनबावडा, राधानगरी, भुदरगड या चार ठिकाणच्या नगरपंचायती अजूनही अस्तित्वात आलेल्या नाहीत. आजरा, हातकणंगले, चंदगड इथल्या ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीत रूपांतर झालं असून जिल्ह्यातील अन्य तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी नगरपंचायती स्थापन करण्याची कार्यवाही शासनानं तात्काळ करावी अशी मागणी ग्रामपंचायतीनं शासनाकडे केली आहे.